नमस्कार विद्यार्थी मित्रांनो माझं नाव सुहास भिसे स्वागत आहे तुमचं सर्वांचं करंट अफेअर्स मराठी या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल युट्यूब चॅनलमध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपण जर नवीन असताल पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असताल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता ठीक आहे आपण जो काही आजचा महत्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या महत्वाचे युद्ध सराव दोन हजार तेवीस चोवीस यावरील महत्वाचे प्रश्न या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पाहूया आता प्रश्न क्रमांक पहिला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय पाहणार आहोत तर भारतासोबत किंवा भारताने अन्य देशांसोबत केलेले जे काही युद्ध सराव आहेत ते कोठे झाले आवृत्ती कितवी होती आणि कोणत्या ठिकाणी संपन्न झाले याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या डेझर्ट सायक्लॉन दोन हजार चोवीस हा जो काही सराव होता तो भारत आणि कोणत्या देशाच्या अंतर्गत आयोजित केलेला होता प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भारत आणि यू ए ई या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी डेझर्ट सायक्लॉन दोन हजार चोवीस हा सराव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता तुम्हाला परीक्षेमध्ये सरावाचं नाव हे तुम्हाला इंग्रजीमधूनच तुम्हाला बघायला भेटणार आहे ठीक आहे तर भारत आणि यू ए ई दरम्यान कोणता सराव आहे डेझर्ट सायक्लॉन नावाचा याची दोन हजार चोवीसमध्ये कितवी आवृत्ती होती तर पहिलीच आवृत्ती होती त्याच्यामुळे या प्रश्नाला स्टार मार्कून ठेवा आणि या ठिकाणी हा जो काही सराव झाला तो त्या ठिकाणी झाला तर महाजन नावाचं ठिकाण आहे राजस्थान राज्यामध्ये त्या ठिकाणी हा आयोजित करण्यात आला होता पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक दुसरा एक्झरसाइज सी ड्रॅगन नावाचा नौदल सराव कोणत्या देशामध्ये आयोजित केला आहे दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी अमेरिका युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका या ठिकाणी एक्झरसाइज सी ड्रॅगन नावाचा नौदल सराव नेव्ही एक्झरसाइज प्रकाराची ही या ठिकाणी एक्झरसाइज आहे ती या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती जर तुम्हाला असं विचारलं एक्झरसाईज सी ड्रॅगनमध्ये किती देश सहभागी झाले होते तर लिहून घ्या पहिला आहे आपला प्यारा भारत देश दुसरा आहे जपान तिसरा आहे दक्षिण कोरिया चौथा आहे ऑस्ट्रेलिया आणि पाचवा आहे स्वतः अमेरिका हे पाच देश या ठिकाणी सहभागी झाले होते एक्झरसाईज सी ड्रॅगन या नौदल सरावामध्ये आणि कोणत्या ठिकाणी झाला तर ग्वाम नावाचं एक ठिकाण आहे या ठिकाणी अमेरिकामध्ये प्रशांत महासागरातील अमेरिकेचा हा एक प्रांत आहे त्या ठिकाणी ही एक्झरसाईज झाली होती ठीक आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा सहयोग कैजिन दोन हजार चोवीस हा सराव भारत आणि कोणत्या देशाअंतर्गत आयोजित केलेला सराव आहे तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी भारत आणि जपान या दोन देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेला सहयोग कैजीन नावाचा सराव आहे जो की चेन्नईच्या किनाऱ्यावरती आयोजित करण्यात आलेला होता पुढचा प्रश्न एक्स अयोध्या पा या ठिकाणी अत्यंत अत्यंत, अत्यंत अत्यंत महत्वाचा हा सराव आहे याला तीन चार स्टार मार्कून ठेवा शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार आहे एक्झरसाइज आयुध्या नावाचा सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केलेला आहे चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत आणि थायलंड या दोन देशाच्या अंतर्गत आयुथ्या नावाचा सराव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे जर तुम्हाला असं विचारलं कितीवी आवृत्ती होती तर पहिलीच आवृत्ती होती कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला तर बे ऑफ बंगाल म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये आयोजित करण्यात आला जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही सराव होता अयोध्या नावाचा याच्यामध्ये काही सिग्निफिकन्स रोल आहे का महत्व काय आहे का याचं तर नक्कीच आहे हे भारतातील अयोध्या आणि थायलंडमधील या दोन जुन्या शहरांचे महत्व या ठिकाणी दर्शवतो त्याच्यामुळे या सरावाचं नाव काय ठेवण्यात आलं आहे अयोध्या आणि हा जो काय सराव आहे तो थायलंडमध्ये आयोजित करण्यात आला होता भारत आणि थायलंड या दोन देशाच्या अंतर्गत असलेला हा पहिला या ठिकाणी सराव होता ठीक आहे पाहया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पाचवा भारतीय लष्कराने एक्झसाइज टॉपची टी ओ पी सी एच आय टोपची नावाचा सराव कोणत्या ठिकाणी आयोजित केलेला आहे पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे भारतीय लष्कराच्या द्वारे एक्स टोपची नावाचा सराव आणि महाराष्ट्रामध्ये पर्टिक्युलरली कोठे असं विचारलं तर महाराष्ट्रातील नाशिकमधील देवलाली या ठिकाणी हा आयोजित करण्यात आलेला होता पुढचा प्रश्न स्टेड फेस्ट डिफेंडर ट्वेंटी ट्वेंटी फोर हा सराव कोणत्या गटादरम्यान आयोजित केलेला आहे सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्यायक्रम क्रमांक सी नाटो या गटाच्या अंतर्गत या गटाच्या अंतर्गत जेवढेही देश आहेत या देशांच्या अंतर्गत स्टेड फास्ट डिफेंडर दोन हजार हा सराव आयोजित करण्यात आलेला होता या ठिकाणी नाटोबद्दल तुम्हाला विचारला जाऊ शकतो फुल फॉर्म लिहून घ्या नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन उत्तर अटलांटिक करार संघटना मी तुम्हाला छोटा प्रश्न विचारतो या ठिकाणी नाटोची स्थापना केव्हा झाली आणि नाटोचं मुख्यालय कुठे आहे एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तोपर्यंत हा जो काही सराव आहे स्टेड फास्ट डिफेंडर शीत युद्धानंतरचा सर्वात मोठा लष्करी सराव आहे त्याच्यामुळे परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो नाटोबद्दल आपण चर्चा करत आहोत तर नाटोचा जो काही लेटेस्ट मेंबर बनला आहे बत्तीसाव्या क्रमांकाचा त्या मेंबरचं नाव नाव स्वीडन आणि त्याच्या अगोदरचा एकतीसाव्या क्रमांकाचा मेंबर आहे फिनलँड तर नाटो मध्ये एकूण या ठिकाणी मेंबर कंट्रीज किती आहेत तर टोटल बत्तीस आहेत ठीक आहे पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सातवा एक्झरसाइज सायक्लॉन ट्वेंटी हा सराव भारत आणि कोणत्या देशाच्या अंतर्गत आयोजित केलेला आहे सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत आणि इजिप्त या दोन देशाच्या अंतर्गत सायक्लॉन दोन हा सराव आयोजित करण्यात आला होता ज्याची दुसरी आवृत्ती आयोजित करण्यात आली दोन आणि कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला तर अंशस इजिप्त या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता पुढचा प्रश्न खंजर नावाचा सराव भारत आणि कोणत्या देशा दरम्यान आयोजित केलेला आहे तर पर्याय क्रमांक ए खंजर वरून लक्षात ठेवायचं किर्गिस्तान तर भारत आणि किर्गिस्तान या दोन देशाच्या अंतर्गतचा अकराव्या क्रमांकाचा हा या ठिकाणी काय होता तर एडिशन होतं संस्करण होतं आवृत्ती होती अकराव्या क्रमांकाची आणि ती हिमाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत आयोजित करण्यात आली होती लक्षात घ्या मी काय सांगतोय एक्झरसाईज खंजर हा जो काही एक्झरसाईज आहे ही जी काही एक्झरसाईज आहे हा जो काही सराव आहे तो भारत आणि किर्गिस्तान या दोन देशाच्या अंतर्गत आहे अकरावी आवृत्ती होती आणि हिमाचल प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आली होती या ठिकाणी बरेच जण म्हणतात की सर तुम्ही काही शब्द किंवा वाक्य रिपीट रिपीट बोलतात पहा लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो ही माझी एक शिकवण्याची पद्धत आहे किंवा माझी शिकवण्याची एक शैली आहे असं तुम्ही समजून घेऊ शकता बरोबर की नाही प्रत्येक जणाचं काही ना काही शिकवण्याची एक पद्धत असते आणि मी कसा विचार करतो मी असं इमॅजिंग करतो की तुम्ही माझ्या समोर बसलेला आहात आणि म्हणून मी तुम्हाला असं समजवण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्यामुळे काय होतं काही एक दोन शब्द एक दोन वाक्य रिपीट रिपीट होतात मी या ठिकाणी खूप जीव तोडून या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्यामुळे या गोष्टीकडे तेवढं लक्ष देऊ नका तुम्ही फक्त व्यवस्थितपणे दररोजचे व्हिडिओ पाहत चला आणि यासाठी एक सेपरेट नोटबुक तयार करा मी तुम्हाला अजून पण सांगतो दररोज संध्याकाळी साडेसात वाजता आपण एका नवीन टॉपिकवरती व्हिडिओ तयार करत आहोत हे टॉपिक येणाऱ्या सर्व एक्झाम साठी महत्त्वाचे आहेत नवा प्रश्न लिहून घ्या डेझर्ट नाईट हा सराव भारत आणि कोणत्या देशाअंतर्गत आयोजित केलेला आहे नव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे याचाच अर्थ काय डेझर्ट नाईट हा जो काही सराव आहे तो तीन देशाच्या अंतर्गत आहे पहिला आहे आपला भारत देश दुसरा आहे यु ए ई आणि तिसरा आहे फ्रान्स या तीन देशाच्या अंतर्गत अरबी समुद्रामध्ये डेझर्ट नाईट हा सराव आयोजित करण्यात आलेला होता पुढचा प्रश्न एक्झरसाईज सादा टनसिक नावाचा सराव आहे तो भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केलेला आहे दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सौदी अरब बरोबर तर सादा तनसिक नावाचा जो काही सराव आहे तो भारत आणि सौदी अरेबिया या दोन देशाच्या अंतर्गत आहे ज्याची पहिली आवृत्ती यावर्षी झाली आणि राजस्थानमध्ये आयोजित करण्यात आलेली ही एक्झरसाइज होती पुढचा प्रश्न एक्झरसाईज वायू शक्ती हा सराव भारतीय हवाई दलाने कोठे आयोजित केलेला आहे अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान या ठिकाणी वायू शक्ती नावाचा भारतीय हवाई दलाने आयोजित केलेला सराव आहे आणि राजस्थानमध्ये कोठे तर जैसलमर या ठिकाणी पुढचा प्रश्न वज्रप्रहार नावाचा सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केलेला आहे तर पर्याय क्रमांक ए भारत आणि अमेरिका या दोन देशाच्या अंतर्गत हा सराव आहे वज्रप्रहार असं या सरावाचं नाव आहे याची चौदावी आवृत्ती संपन्न झाली उमरोई मेघालय राज्याच्या अंतर्गत पाहूया पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तेरावा दोन हजार चोवीस या वर्षासाठी भारतीय हवाई दलाने जाहीर केलेले तीन मोठे सराव कोणकोणते आहेत तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे इंडियन एअरफोर्स आय ए एफ ने या ठिकाणी दोन हजार चोवीस या वर्षासाठी तीन मोठे मोठे सराव या ठिकाणी लाँच केलेले आहेत पहिला आहे वायुशक्ती दुसरा आहे गगनशक्ती आणि तिसरा आहे तरंगशक्ती अशाच प्रकारचे तीन या ठिकाणी काय आहेत सराव आहेत कोण ऑर्गनाईज केलेले आहेत आय ने इंडियन ने पुढचा प्रश्न युद्धाभ्यास दोन हजार तेवीस हा सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केलेला आहे तर चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत आणि अमेरिका या दोन देशाच्या अंतर्गतचा हा सराव आहे युद्धाभ्यास एकोणीसाव्या क्रमांकाची आवृत्ती झाली आणि अमेरिका या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला हा सराव होता पुढचा प्रश्न एक्झरसाइज बोल्ड कुरुक्षेत्र नावाचा सराव भारत आणि कोणत्या देशाच्या अंतर्गत आयोजित केला आहे पंधरा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भारत आणि सिंगापूर या दोन देशाच्या अंतर्गतचा तेराव्या क्रमांकाचं हे संस्करण होतं जोधपूर राजस्थान या ठिकाणी आयोजित केलेली ही एक्झरसाईज होती एक्झरसाईजचं नाव काय आहे बोल्ड कुरुक्षेत्र कोणकोणत्या दरम्यान आहे भारत आणि सिंगापूर दरम्यान पुढचा प्रश्न एक्झरसाईज विनबॅक्स हा सराव कोणत्या दोन देशाच्या अंतर्गत आयोजित केलेला आहे तर पहिला देश आहे भारत आणि दुसरा देश कोणता आहे विनबॅक्स याच्या लक्षात ठेवा व्हिएतनाम पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे जर तुम्हाला असं विचारलं विनबॅक्सची या वर्षीची आवृत्ती किती होती तर चौथी आवृत्ती होती कोणत्या ठिकाणी हा आयोजित करण्यात आला तर हनोई व्हिएतनाम या ठिकाणी आणि याच विनबॅक सरावाची पहिली आवृत्ती कोठे झाली तर जबलपूर मध्य प्रदेश या ठिकाणी संपन्न झालेली होती पुढचा प्रश्न सतरा नंबरचा एक्झरसाईज डस्टलिक हा जो काय एक्झरसाईज आहे सराव आहे तो भारत आणि कोणत्या देशाच्या अंतर्गत आयोजित केलेला आहे सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एक्झसाईज डस्टलिक हा सराव भारत आणि उझबेकिस्तान यांच्या दरम्यान आयोजित केलेला सराव आहे ज्याची आवृत्ती चौथ्या क्रमांकाची होती आणि तो उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत आयोजित करण्यात आला होता कधी कधी काय करतात डस्टलीक हा जो काही सराव आहे एक तर तुम्हाला असं विचारलं जातं की भारत आणि उजबेकिस्तान दरम्यान आयोजित केलेला दष्टलिक सराव कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला किंवा त्याची कितवी आवृत्ती संपन्न झाली असा सुद्धा प्रश्न कधी कधी विचारला जाऊ शकतो पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठरावा भारतीय वायुसेनाने भारताच्या ईशान्येकडील कोणत्या क्षेत्रामध्ये प्रलय सराव आयोजित केलेला आहे अठराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शिलाँग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे तर शिलाँग या भारताच्या ईशान्येकडील क्षेत्रामध्ये प्रलय नावाचा सराव आयोजित केलेला होता भारतीय वायुसेनेने एवढी गोष्ट मला बिलकुल विसरायची नाही आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणीसावा एक्झरसाईज जायद हा सराव भारत आणि कोणत्या देशाअंतर्गत आयोजित केलेला सराव आहे तर एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी भारत आणि यू ए ई दरम्यान हा सराव आहे एक्झरसाईज जायद नावाचा पुढचा प्रश्न एक्झसाईज सॅल्वॅक्स नावाचा जो काही सराव आहे तो भारत आणि कोणत्या देशा दरम्यानचा आहे तर पर्याय क्रमांक सी भारत आणि अमेरिका या दोन देशाच्या अंतर्गतचा हा सराव आहे सरावाचं नाव आहे एक्झरसाईज सॅल्वॅक्स ट्वेंटी ट्वेंटी थ्री पुढचा प्रश्न एक्झरसाईज समुद्र शक्ती हा जो काही सराव आहे तो भारत आणि कोणत्या देशाच्या अंतर्गत आयोजित केलेला सराव आहे तर पर्याय क्रमांक डी भारत आणि इंडोनेशिया या दोन देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेला हा सराव आहे सरावाचं नाव आहे समुद्र शक्ती पुढचा प्रश्न एक्झरसाइज सिम्बेक्स नावाचा सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केलेला सराव आहे तर पर्याय क्रमांक सी भारत आणि सिंगापूर या दोन देशाच्या अंतर्गत आयोजित केलेला हा सराव आहे ज्याचं नाव आहे सिम्बेक्स ठीक आहे एकदा रिव्हिजन टाकूया लक्षात घ्या ही स्लाइड आणि याच्यानंतरची स्लाइड अत्यंत अत्यंत महत्त्वाची आहे लिहून घ्या ऑस्ट्रा हिंद हा जो काही सराव आहे तो भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान आहे काझिंद दोन हजार तेवीस हा आहे भारत आणि कझाकिस्तान दरम्यान विनबॅक्स दोन हजार तेवीस हा सराव आहे भारत आणि व्हिएतनाम दरम्यान मित्र शक्ती दोन हजार तेवीस हा आहे भारत आणि श्रीलंके दरम्यान खंजर दोन हजार तेवीस हा आहे भारत आणि किर्गिस्तान दरम्यान बोल्ड कुरुक्षेत्र हा आहे भारत आणि सिंगापूर दरम्यान सहावं लिहून घ्या बोल्ड कुरुक्षेत्र भारत आणि सिंगापूर दरम्यान आहे सातवं लिहून घ्या नोमॅडिक एलिफंट दोन हजार तेवीस भारत आणि मंगोलिया दरम्यान आहे आठवं लिहून घ्या एक्वेन दोन हजार तेवीस भारत आणि मालदीव दरम्यान आहे नववा लिहुंग्या वज्रप्रहार दोन हजार तेवीस भारत आणि अमेरिका दरम्यान आहे दहावा घ्या युद्धाभ्यास भारत आणि अमेरिका दरम्यान आहे आणि अकरावा लिहून घ्या संप्रीती दोन हजार तेवीस भारत आणि बांगलादेश दरम्यान आहे आणि अजून एक शेवटची स्लाइड आहे ही सुद्धा महत्वाची आहे भारत आणि अन्य देशांमध्ये वेगवेगळे सराव झाले त्या सरावांची नावे आहेत जसं की ऑस्ट्राहिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत वीर गार्डियन जिमेक्स आहे जपानसोबत सूर्य किरण आहे नेपाळसोबत युद्धाभ्यास तारकस सराव आहे अमेरिकासोबत गरुडा शक्ती समुद्र शक्ती आहे इंडोनेशियासोबत डस्टलिक सराव आहे उजबेकिस्तानसोबत फ्रिंजेक्स सराव आहे फ्रान्स देशासोबत बोंगोसागर आहे बांगलादेशासोबत इंद्र अविया इंद्र इंद्र, इंद्र नौदल आहे रशियासोबत अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे ब्रिटन देशासोबत सायक्लॉन एक आहे इजिप्त देशासोबत नसीम अल बहर आहे ओमान देशासोबत योद्धा आहे सिंगापूर देशासोबत बालटॉप्स आणि स्विफ्ट रिस्पॉन्स हे दोन सराव आहेत नाटो देशांतर्गत मोसी दोन आहे रशिया आणि चीन दरम्यान आणि हरिमाऊ शक्ती दोन हजार तेवीस आहे भारत आणि मलेशिया दरम्यान सर्व गोष्टी समजल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं भारत आणि भारतासोबत किंवा भारतासोबत अन्य देशांचे जे काही महत्वाचे महत्त्वाचे युद्ध सराव झाले त्या सरावांची नावे काय आहेत कोठे झाली त्यांचे संस्करण कितवे आहेत याच्यावरती आपण चर्चा केली आहे कोणत्याही एक्झामची तयारी करा राज्याची असो किंवा केंद्राची असो याच्यावरती हमकच प्रश्न आजकाल विचारले जातात व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टेलिग्राम ग्रुपमध्ये हा व्हिडिओ हे युट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा शेवटी जाताना अजून एकदा बोलेल नवीन असताल चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद